काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय.
अरे काय लय नाचत आलायस? कुणीकडे गेलतास?
अहो, ग्रुप मधल्या की नाही मुलीशी भेटून आलो, विषय हार्ड करून टाकलाय.
श्याम, तुझ्या ग्रुपमध्ये लय मुले आहेत म्हणा.
अहो, ढीग आहे ढीग, तुम्हाला काय करायचं आहे?
तुझ्या ग्रुपमधल्या एखादा जर मुलगीला जर बॉयफ्रेंड जर नसेल तर मला सांग, ते अनाथ असेल तर.
का, तुम्ही काय करणार आहे?
मी तिला दत्तक घेतो की.
म्हातारं झाले, केस पिकल्यात, अरे जरा सुधर की. हं? हं? तो का अनाकोंडा देऊ का अनाकोंडा?